खानदेशी सुगरण चॅनलमध्ये तुमचं खूप खूप स्वागत आहे. महाशिवरात्र स्पेशल ताट पार्ट 2 तुम्ही बघताय. शिंगाडा व राजगिराच्या पिठाचा शिरा बनवणार आहोत. त्याच्यासाठी आपल्याला अर्धी अर्धी वाटी शिंगाड्याचं पीठ, अर्धी वाटी राजगिराचं पीठ आणि अर्धी वाटी खोबरं घेतलेलं आहे, एक वाटी गूळ घेतलेला आहे, अर्धी वाटी मनुके घेतलेले आहे व थोडेसे बदाम काजूचे तुकडे घेतले. शिरा बनवण्यासाठी सर्वप्रथम आपण एक पातेलं घेतलेलं आहे, त्याच्यामध्ये मी गूळ टाकलेला आहे. एक वाटी गूळ आहे तर 2 वाटी आता आपण त्याच्यामध्ये पाणी घालणार आहोत व ते पूर्ण पगळून घ्यायचं आहे आपल्याला. गूळ पाक नाही करायचं, फक्त आपल्याला तो वितळून घ्यायचा आहे गूळ. तर आपण ते गॅसवर गरम करून घेऊया. गॅसवर मी कढई गरम करायला ठेवलेली आहे. त्याच्यामध्ये मी आता 3 चमचे साजूक तूप घालते. तेवढं भरपूर होऊन जाईल तेवढ्या पिठाला तूप. राजगिराचं पीठ व शिंगाड्याचं पीठ हे शरीरासाठी खूपच चांगलं असतं आणि बऱ्याचशा जणांना साबुदाण्याची खिचडी नाही खात ना, तर त्यांच्यासाठी हा शिरा खूपच पौष्टिक आहे. आता आपण कढईमध्ये राजगिराचं पीठ व शिंगाड्याचं पीठ घालून घेऊया आणि कमी गॅस करून आपण चांगलं भाजत राहूया त्याला. कमी गॅस करून चांगलं आपल्याला भाजून घ्यायचं आहे हे पीठ. हा जो शिरा आहे ना तो पटकन बनतो, ह्याला काही वेळ लागत नाही. राजगिराचं पीठ व शिंगाड्याचं पीठ हे बाजारामध्ये सहज उपलब्ध होतं. आपलं पीठ आहे ना चांगल्या प्रकारे भाजलं गेलेलं आहे. आता मी त्याच्यामध्ये खोबरं टाकते, म्हणजे खोबरंही भाजलं जाईल भाजता भाजता. तिकडं आपलं गुळाचं पाणी हे गरम होत आहे. आपलं पीठ आहे ना हे व्यवस्थित भाजलं गेलेलं आहे. आता आपण थोडं थोडं पाणी टाकून आहे ना तर पीठ हलवत राहायचं आहे. थोडं थोडं पाणी टाकल्यामुळे ना गठुड्या होणार नाही, म्हणून मी ते आता गुळाचं पाणी थोडं थोडं करून टाकते. ह्यासाठी गरमच पाणी वापरा, गरम पाण्यामुळे एकदम छान येतो शिरा. ह्या प्रकारे हलवत राहिलं ना, थोडं पाणी टाकलं तर चुकून पण गठुडे होत नाही, जास्त पाणी टाकलं ना तर होऊ शकतं. म्हणून आता बघा मी थोडं थोडं पाणी टाकून आहे ना उलतांनी गोल गोल फिरवते. असं दाखवल्याप्रमाणे तुम्हाला पण करायचं आहे. एकदम व्यवस्थित शिरा तयार होतो आपला. गॅसची फ्लेम आपल्याला एकदम कमीच राहू द्यायची आहे. जेव्हा पण तुम्ही आता शिरा बनवताय तेव्हा गरम पाणी तुमच्या अंगावर उडू शकते. मी जे गुळाचं पाणी केलेलं आहे ना त्याचं परफेक्ट प्रमाण आहे, तुम्ही बघू शकता. जेवढं पाणी मी टाकलेलं आहे तेवढं पूर्ण शिरायला लागत आहे, कारण तो शिजेल अजून. शिजल्यामुळे ना तर तेवढं ते पाणी त्याला लागून जाईल, म्हणजे परफेक्ट तो शिरा आहे ना कुठेही कच्चा राहणार नाही. उलतांनी सरळ असं गोल गोल फिरवायचं आहे, त्याच्यामुळे ना आपला शिरा एकदम व्यवस्थित होऊन जाईल. तुम्ही बघू शकता. हा शिरा लहान मुलांनाही खूप आवडतो व त्यांच्यासाठी सुद्धा खूप पौष्टिक आहे. आपला शिरा आता जवळजवळ झालेला आहे, तुम्ही बघू शकता व्यवस्थित शिजलेला आहे, कुठेही गठुडी वगैरे पडलेली नाही आहे.
आता मी शिऱ्यामध्ये बदाम काजूची पूड घालून घेते. आता सगळ्यात शेवटी मी मनुके घालते. आपला उपवासाचा शिरा हा आता शिजून परफेक्ट झालेला आहे. उपवासाचा शिरा बनून तयार आहे. आता आपण उपवासाला लागणारी आंबट गोड आमटी बनवणार आहोत. गॅसवर मी कढई ठेवलेली, ती गरम झाली, त्याच्यामध्ये मी एक पळी तेल घालून घेते. अर्धी चमचे मी त्याच्यामध्ये चटणी घालून घेते आता आणि पटकन हलवून घ्यायचं आहे आणि लगेच पाणी ओतायचं आहे त्याच्यामध्ये. मी त्याच्यामध्ये 2 ग्लास पाणी ओतून घेते आता. ही आमटी करताना आपण एक महत्त्वाची काळजी घ्यायची आहे की जेव्हा पण आपण चटणी तळली ना की पटकन पाणी टाकायचं आहे, नाही तर ती करपून जाईल. प्रमाणे मी अर्धी चमचे मीठ घातलेलं आहे व 4-5 चिंचा आहे ना मी स्वच्छ धुवून त्याच्या बिया काढून घेतलेल्या आहे, त्या पण आमटीत टाकलेल्या आहेत. आता आमटीमध्ये मी शेंगदाण्याचं कूट एकदम बारीक करून घेतलेलं आहे ना, ती अर्धी वाटी घालून घेते. आपल्याला ही आमटी पातळच राहू द्यायची आहे, आपल्याला घट्ट आमटी बनवायची नाही ही. आपण जी साबुदाण्याची खिचडी बनवतो ना त्याच्याबरोबर ही आमटी प्यायला खूप छान लागते, तसंच भगरबरोबर बी छान लागते. ही आमटी आंबट गोड अशा चवीची बनते. आता मी त्यामध्ये थोडासा गूळ घालत आहे. तुम्ही त्याऐवजी साखरही घालू शकता, पण गुळामुळे एकदम छान चव येते म्हणून मी गूळ घातलेला आहे. आता आपण 10 मिनटं आहे ना कमी गॅसवर हिला चांगलं उकळू देऊया. बघा आपली आमटी किती पातळ आहे, मी तुम्हाला दाखवते. अशीच आमटी आपल्याला पाहिजे. या आमटीला आपण घट्ट अजिबात करणार नाही आहोत. जर घट्ट बनवली ना तर बिलकुल चांगली लागणार नाही. तुम्हाला जर माझ्या रेसिपी आवडत असेल तर प्लीज मला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि कमेंट करा. आता आपली आंबट गोड आमटी परफेक्ट झालेली आहे, तुम्ही बघू शकता. अशीच आमटी आपल्याला पाहिजे. आता मी गॅस बंद करते. महाशिवरात्र स्पेशल ताट रेसिपी आपल्या आता पूर्ण झालेल्या आहेत.